आपल्या शरीराचं स्वरूप कसं आहे आणि आपण कोणत्या अशा शरीरावर मोहित होतो याचं सुंदर वर्णन देवाने एकनाथी भागवत ग्रंथामध्ये अध्याय नंबर 8मध्ये पिंगला नावाच्या एका वेश्येच्या मनोगताचं वर्णन केलेलं आहे. अध्याय नंबर 8, ओवी नंबर 241. देव म्हणतात, अस्थि मांसाचा कोथळा,
अस्थि मांसाचा कोथळा,
विष्ठामूत्राचा गोळा,
विष्ठा मूत्राचा गोळा,
म्या आलिंगला वेळोवेळा,
म्या आलिंगिला वेळोवेळा,
जळो कंटाळा न येची,
जळो कंटाळा न येची.
हे अर्थ हे पिंगला नावाच्या एका वेश्येचं पश्चातापाचे बोल आहेत. जेव्हा ती रात्रभर थांबून सुद्धा एकही पुरुष तिला भेटत नाही, तेव्हा तिला तीव्र वैराग्य निर्माण होतं आणि ती तिच्या मनोगतामध्ये हे वाक्य वापरते की हे अत्यंत घाणेरडं असं शरीर मी अनेकदा आलिंगलं आहे, मी या शरीरामध्ये मोहित झाले आणि अनेक वेळेस या नश्वर अशा शरीराला मी भाळले. तर ती वर्णन करताना म्हणत आहे, अस्थि मांसाचा कोथळा. अस्थि म्हणजे हाडं, मांस म्हणजे मांस. बघा, आपल्या शरीराचं स्वरूप जर आपण मुळात लक्षात घेतलं तर एक हाडांचा सापळा आहे. त्या हाडांच्या सापळ्यावर मांसाचा लेप चढवलेला आहे आणि तो विविध ठिकाणी वेगवेगळ्या प्रमाणात आहे. काही ठिकाणी जास्त आहे, काही ठिकाणी कमी आहे. त्याप्रमाणे नर आणि मादी म्हणजेच पुरुष आणि स्त्री असा भेद आपल्याला जाणवतो. आणि हा मांसाचा लेप हाडांमध्ये धरून ठेवण्यासाठी स्नायूंनी त्याला बांधलेला आहे, स्नायूंनी त्याला बांधलेला आहे. आणि हा कुजू नये म्हणून त्यामधून रक्तवाहिन्यांच्या नळ्या सोडलेल्या आहेत. लाखो रक्तवाहिन्यांचे जाळं या शरीरामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. असा हा किळसवाना शरीर इतकंच नाही तर त्याच्यामध्ये नेहमी मल आणि मूत्र भरलेलं असतं. आणि अशा किळसवाना शरीराला झाकण्यासाठी देवाने सुंदर अशी एक पॅकिंग केलेली आहे, तिचं नाव आहे त्वचा. या त्वचेचं सुंदर असं पॅकिंग करून हे आतलं सगळं किळसवानं झाकून टाकलेलं आहे देवाने. आणि या पॅकिंगला सुद्धा 9 छिद्र दिलेले आहेत आणि या 9 छिद्रांमधून सतत घाण वाहत असते, ती कधीही थांबत नाही. जन्मापासून मरेपर्यंत सतत या 9 छिद्रांमधून घाण निघत असते. त्या किळसवाण्या शरीराचं मी मोह धरला, मी त्या शरीरावर भाळले, असे पश्चातापाचे बोल ती वैश्या पिंगला करत आहे. तिच्या पश्चातापाच्या ह्या बोलमधून आपल्यालाही शिकवण आहे की आपण सुद्धा अनेक जन्मांमध्ये वेगवेगळ्या शरीरांमध्ये आहार, निद्रा, भय, मैथुन या चारच गोष्टींमध्ये आपलं सगळं चित्त ठेवलेलं आहे. आणि अनेक जन्म घेतलेत, अनेक मृत्यू आपण पाहिलेले आहेत, पण निदान या नरदेहाचं निर्मिती जी देवानी मोक्षप्राप्तीसाठी, ईश्वर प्राप्तीसाठी जी केलेली आहे त्याचं भान ठेवून आपण पशुपक्ष्यांसारखे, जनावरासारखे आहार, निद्रा, भय, मैथुन इथपर्यंतच सीमित न राहता पुढच्या मोक्षाकडे आपली वाटचाल असली पाहिजे. म्हणून या शरीराचा उपयोग हा मोक्षप्राप्तीसाठी आहे. तो नरदेह हा आपल्याला ईश्वर प्राप्तीसाठी देवाने दिलेला आहे, मोक्षप्राप्तीसाठी देवाने दिलेला आहे. हे जाणून आपण ह्या शरीराच्या वासनेमध्ये अडकू नये, या हाडामांसाच्या पुतळ्यामध्ये मोहित होऊ नये, या पॅकिंगला भाळू नये, लक्षात ठेवून आपण दररोजच्या जीवनामध्ये वागलं पाहिजे, ही अपेक्षा देवाची आहे.